झालं झालं का मनासारखं? झालं झालं का मनासारखं? हा, सकाळपासून कालपासून राहू दे नको जाऊ, राहू दे नको जाऊ.
ये बच्चे की वजह से हो गया पूरा.
काय बच्चे की वजह से नाही, नुसतं राहू दे नको जाऊन, मला आठवण येईल आणि हे झालं आणि मला करमल काय. नाही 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 म्हटले ना, शेवटी ते नाहीच होऊन जातं, कळलं?
हाँ ना यार.
हा ना यार, मी उद्याच्याला जाणार आता.
कल मैं ड्यूटी जाऊंगा तो कैसे?
मी उद्या सकाळच्या ट्रेन डायरेक्ट सीधा सातारात जाणार आणि तिथं जाणार. पुसती संध्याकाळपर्यंत पुसती.
भाई साहब, आपने पकड़ लिया.
रुद्र <laughs> रुद्र तर लय नाराज झाला आहे ना त्यामुळं. आणि ती पोरगा तर मलाच खवळत आहे की तुझ्यामुळंच झालं आणि तुझ्यामुळं झालं.
भाई साहब, इधर आओ ना, थोड़ा बताओ क्या हुआ?
ह्याला तर इतकी गावाकडे जायची रुद्राला इच्छा होती. तिथंच अर्ध्या रस्त्यात गेलो, तिथून माघारी फिरलो तर म्हणे कशाला माघारी जायचं, भिजत भिजत चला. ह्यांच्यामुळे सगळं झालं आणि ह्याच्यामुळं का नाही गेला तू गावाला? अरे तूच तर पावसात भिजतोय म्हणून साठी तुझ्यामुळं राहिले.
तुझ्यामुळेच तर झालं ना सगळं.
इकडे ये.
आम्ही कॅन्सल केलं भाई साहब.
अवघड आहे बाबा. तिकीट, ट्रेनचं तिकीट, ट्रॅव्हलचं तिकीट सगळं वेस्ट गेलं.
तुझ्या मनानं.
माझ्या मनानं नाही, ह्या दोघांच्या मनानं. ह्यांचं काल रात्रीपासून मला करमल का, नको जाऊ ना, नको जाऊ ना. आम्ही रोज घरात असलो की माझ्या मनाने. आता ह्याला त्याला ब्लेम करून काय फायदा नाही. ह्यानं त्याच्यावर यायचं आणि त्यानं माझ्यावर यायचं आणि मी त्याच्यावर जायचं, काही फायदा नाही. काल ह्यांना ज्यावेळेस कळलं की नाही की मी जाणार आहे गावाला, तेव्हापासून माझ्यापासून आता रोज मोबाईल इथं घेणार आणि एकाच रूममध्ये बसणार, येणार सुद्धा ना बघायला यांचं काय चाललंय तिकडं. आणि 2 दिवस माझ्या चिटकून नको ना जाऊ गावाला, नको ना जाऊ, मला करमल का आणि हे आणि त्याच्यामुळं त्रास झाला, सगळा नाट लागला माहिती आहे. चला आता काढा आणि सगळं आणि काय आहे तेव्हा पैसे द्यायचं ते 1000 रुपये दिलेलं <laughs> खर्चायला, लगेच माघारी.
सॉरी.
नाही नाही, लगेच माघार द्यायचं. मी खर्चासाठी दिले होते ते पैसे. आता मीच नाही जात तर मग काय फायदा पैसे खर्चाला देऊन यांना? पण मी 1000 रुपये दिले तर लगेच कुठे गायब झाला 1000 रुपये? देवा, हे असं असतं आमच्या घरात. ते तर आजचा दिवसच आमचा ना म्हणजे अगदी खराबच आहे. ह्यांच्यामुळं तरच खरं तर अर्धं झालं ना अर्धं माझ्यामुळे. गेलो होतो आता गावाला जायला निघालो होतो, ट्रेनचं तिकीट बुक केलेलं. ट्रेनचं पैसे माघारी भेटतील का आता? नाही, ऑनलाईन केलंय ना पण ते
नहीं.
काउंटरवरचं तिकीट आहे जनरलचं, ते थोडी जाणार कॅन्सल.
मग तिथं जाऊन रिटर्न द्यायचं.
कोणाला देते ते?
सगळं झालं या. जाऊ एक वाजेपर्यंत. थांब पाऊस उघडू दे, थांब पाऊस उघडू, तुला पोचावतं, थांब पाऊस उघडू दे. पाऊसच काय उघडायचं नाव घेणार. इथनं गेलो मशाल चौक, तिथं मशाल चौकपर्यंत आणि आज इतक्या जोरात रापडा लागायला लागल्या की बॅगच्या आतमध्ये पाणी शिरायला लागलं. मग काय, हां बॅग ओली झाली पूर्ण ही आणि बॅगच्या पूर्ण आतमध्ये पण पाणी शिरायला लागलं.
बॅग ओली झाली.
त्यामुळे जाण्यात मग आता काहीच म्हणजे पॉईंटच राहिला नाही. मग मीच म्हटलं चला माघारी. पूर्ण स्टोली भिजून गेलाय.
राहू दे ना, कशाला करतो.
रुद्राची पॅन्ट इकडं नाही का, आतले कपडे फक्त किती 2-3च मिनटं बाईकवर असला आहे का नाही. इथून मशाल चौकच्या तिथं पुढंपर्यंत गेलो, तिथंच मी म्हटलं राहू दे चला माघारी. तिथून आम्ही पुढं इकोने जाणार होतो, पण तिथं जावा इकोला थांबा तिथनं पुढं, आणि कारण लेट इतका झाला होता. इथंच 1:15 1:15 2ला
टाइम संपला होता आमचा. 15-20 मिनटं बाकी राहिली होती फक्त.
2 वाजता ट्रेन होती आणि नेमकं ते आधीच गेले असते ना परवाच्या दिवशी मुंबईवरनं तर ते बरं झालं असतं.
नाही, आमचा अगोदर कसं नाशिकला जायचा प्लॅन झाला होता, मग तो प्लॅन <laughs> कॅन्सल झाला ऐन टायमिंगवर.
पावसामुळे सगळं झालं, कारण पाऊस आतापर्यंत नव्हता, कालपासून सुरुवात झाली.
आणि आमचे सोबतचे पार्टनर पण नको बोलले, त्याच्यामुळं मग अचानक घरी जायचं ठरलं.
हां घरी जायचं पण माझं आधी असं काही नव्हतं,
मग त्यामुळं टाईम वेस्ट गेला मध्ये खूप.
परवा जायला पाहिजे होतं खरं तर. आजच्यामुळं असं झालं. आता ट्रॅव्हल्सचं तरी बुक कॅन्सल करा, नाहीतर ते पण ट्रॅव्हल्स बरं ॲडव्हान्स नाही दिला, नाहीतर ते अजून झालं असतं.
ते होऊन जाईल.
तरी असंच होतं नेहमी माझ्यासोबत असं होतं बरं का. मागच्या वेळी पण माझ्यासोबत असं झालं होतं. ह्यांना कधी पण जायचं असलं की मी कधीच म्हणत नाही जाऊ नका आणि मला करमल का आणि हे आणि ते, ह्यांनाच असं असतं ह्यांचं नुसतं नाट लावून ठेवायचं आधी घर, जाऊ का नको जाऊ का नको. सगळं भिजून गेली कपडे, अर्ध्या रस्त्यात एवढी बॅग पूर्ण इकडनं ओली झाली. मग तिथनंच माघार आलं तर काय ऑप्शन नाही आहे. बघू आता उद्या जर डायरेक्ट सातारा ट्रेन भेटली तर. हां
रात्रीची ट्रेन आहे, ते नाही जाऊ शकत.
मी यांना म्हणत होती चला माझ्यासोबत दोघं पण जाऊया, तर म्हणे श्रावण पाळला आणि हे झालं आणि ते झालं.
जाऊन काय फायदा पण नाही, मटण तर काय मी खाणार नाही. मग काय
म्हणजे कसं असतं ना श्रावणामध्ये, म्हणजे माझं पण मन थोडंसं हे होत होतं की श्रावणामध्ये पण आता प्रत्येकाची यात्रा असते. आता आम्ही धनगर आहे, म्हणजे हे पण आहे, पण ह्यांच्यात नाही यात्रा, आमच्या तिकडं आहे. धनगरांच्यात शक्यतो श्रावण महिन्यातच यात्रा असतात आणि हां जत्रा.
जत्रा यात्रा नाही.
तर उद्या परवा म्हणजे मंगळवारी खण आणि बुधवारी बकरे असं असतं 2 दिवस. त्याच्यामुळं मग आता काय ऑप्शन नाही, जाऊ दे आता जे झालं ते झालं. काय जात
मग आता दिवाळीलाच घेऊ लॉंग लीव.
दिवाळीला नाही, उद्याच्याला बघू ना, ट्राय करू.
मी नसेल तुला सोडायला, मग तुझी बहीण एकटी.
नाही नाही उद्या नाईट शिफ्ट घ्यायला लावते. मग काय आता दुसरी ट्रेन आहे का बघा बरं. हां
संध्याकाळी खूप लेट ट्रेन आहेत, मग तुला ट्रॅव्हल इथं ट्रेन भेटतील पण मग ट्रॅव्हल्स भेटणार नाही, त्याच्यामुळं मग आता कॅन्सलच.
सकाळपासूनच असं मनामध्ये होतं.
नेक्स्ट संडेला वाटलंच तर जाऊ मग आपण इकडं चला.
हे नेक्स्ट संडेला यात्रा थोडीच आहे, तेव्हा जाऊन काय.
नाशिक, त्र्यंबकेश्वर तर सांगतो मी.
नाशिकला तर जायचा प्लॅन आधीच आमचा फिक्स आहे, पण आता पावसामुळं कसं होतंय ते पण काय माहिती. इतका जोरात पाऊस ना, एक सेकंड पाऊस थांबायचं नाव घेणं.
खूपच पाऊस आहे इकडं.
म्हणजे आता आम्हाला वरून वाटलं होतं थोडासा थांबलाय, चला म्हटलं, यांना म्हटले 1:15 वाजली होती.
नाही, इकडच्या पावसाचा कसा अंदाजच नाही. तुम्हाला वाटलं तर म्हणजे पाऊस नाहीये, तुम्ही 2 मिनिटं बाहेर निघला की बरोबर पाऊस चालू होऊन जाईल आणि परत ना अजून मग ते सेम पावसाच्या.
हां, मग सकाळपासूनच आईला पण ह्यांनी 2 वेळा फोन करून सांगितलं की काजलला नाही लावत राहू द्या, तर तिचा तिकडून ओरडा लावाच लावाच, देवासाठी असं नाही नाही म्हणायचं नसतं. मग मी पण म्हटलं चला ठीक आहे, ठरवलंच आहे आता आधीपासूनच एवढं, म्हणजे मला खूप एक्साइटमेंट होती की जायचं, आणि रुद्रला जास्त. तिथं पेट्रोल पंपच्या तिथं म्हटलं नको चला माघारी, तर तिथंच ओरडा लागला, नाही जायचंच, भिजतच जायचं पण जायचंच, तिथंच ओरडा लागला.
<laughs>
त्याला आवडतं असं गावालाही जायचं म्हटलं की मजा येते. आणि आता बघ काय माहीत संपलं. म्हणजे ते कसं असतं, होणार असेल ना तर ते होतच, नसलं ना होणार, ते काहीतरी आडवं येणारच फिक्स. आज जसं पाऊस आडवा आला तसं इथून इथून जास्त वाटत नाही पाऊस एवढा, पण खाली एकदम रस्ते पूर्ण असे गुडघ्यापर्यंत पाणी आहे, खाली इथून तर जाताच येत नव्हते, एवढं पाणी होतं, आहे का नाही. पूर्ण रस्त्यावरून पण पाणी, मग तिथून पुढे जर फास्ट जायचं म्हटलं तर, आणि इकडचे दमनचे रस्ते पण काय एकदम भीती वाटते जायचं, आहे का नाही. <laughs> हां, आणि त्यात एकटी म्हणलं नाही, त्यात जास्तच भीती वाटते.
नाही, मेन म्हणजे पावसामुळेच आमचं कॅन्सल झालं.
पुन्हा पहाटेचं ट्रेन ट्रॅव्हल्स उतरवणार 5 वाजता, तिथं घरच्यांना तसं मी आधीच बोलवून घेत असते प्रत्येक वेळी, पण नेहमीच असंच आहे. आता बघू, आता पुढच्या आठवड्यात त्यांना घेऊन जाते मुंबईला, भावाला बहिणीला सगळ्यांना भेटून. तर मी ठरवलं होतं की आपलं आज जाऊन उद्या गेले की आपलं राखी बांधायच्या वगैरे, तर आता ते पण नाही होत. जाऊ द्यात, चला काय करायचं आता. एक काम करा, उद्या 2 दिवस सुट्टी घेऊ, आज संध्याकाळच्या ट्रेनने जाऊ.
काय पण
तसं पण मंगळवारी यात्रा आहे, 2च दिवस सुट्टी घ्यायची आहे ना, 3 दिवस.
मला मग दिवाळीला सुट्टी नाही भेटणार.
दिवाळीला नाही भेटली तर चालतंय, कुठे दिवाळीला मग जेवढ्या लीव असतात तेवढ्यावर जायचं ना.
दिवाळीला आमचा कार्यक्रम असतो. सॉरी.
तर ह्यांचं असं असतं, ह्यांच्या मनातच नव्हतं आम्ही जावं म्हणून, त्याच्यामुळे तर हे झालं. मगाच्यापर्यंत ह्यांचं झालं. मी तर माझ्या बहिणीला फोन करून वैतागून ठेवलं की येऊ का नको, येऊ का नको, पाऊस इतका येतो हे ते. तर त्यांचं सगळ्यांचं म्हणजे वाटत होतं त्यांना यावं, कारण असंच यात्रा वगैरे असेल ना जत्रा, तर मग भेटायला भेटते एकमेकांना, त्याच्यामुळे हे सगळं झालं. तर जे झालं ते झालं. चला, मेकअपचं वगैरे सगळं सामान मी तर भरून घेतलं होतं, काही फायदा नाही. सगळे कपडे भिजून गेलेत, सगळे भिजलेत. अगदी 5च मिनिटामध्ये सगळ्या कपड्यांची म्हणजे वाट लागून गेली. एवढे छान कपडे इस्त्री वगैरे करून ठेवलेले.
पूर्ण बॅगच भिजली. चला, आता हे झालं झालं, चला कामाला लागते आता, काय ऑप्शन नाही, काम तरी होईल. आता उद्याचं तरी बघू ह्यांचं होतंय का, त्र्यंबकेश्वरचं काय होतंय, मग उद्याचं पण कॅन्सल होतंय का. तिकडं म्हटलं श्रावण चालू आहे तर म्हटलं जाऊन येऊ, कारण मागच्या वर्षीपासून आमचा प्लॅन आहे की जायचं जायचं. जर जायचं असेल मग तर संध्याकाळी आता बघू कसं होतंय ते. सगळं घेतलं होतं, पैसे वगैरे सगळे, गल्ला काढला होता साईडला आणि सगळं संपलं. चला आता जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, नेमकीच पुढं काय अडचण असेल, जाऊ दे, जे होते ते चांगल्यासाठीच होते. चला.
मला पण दाखव, पाणी किती आलंय.
बघ की, वर चढ, वर चढ, वर चढ.
आणि अरे पावसाचं.
कुठलं पाणी दाखवू? हा, पाण्याचं ना आबाळ इतकं बेकार आबाळ आलंय बघा, काळं चार ढग आलेत आणि पूर्ण वारं सुटलंय नुसतं.
अरे पाणी आता का?
हा, पाणी पण आलंय खाली. इथं तर कमी आहे, पुढे खूप आहे पाणी. इथं तर हे सगळं भरून घेतलंय त्यामुळं कमी आहे. आणि दिवस आहे आता आणि अंधार गुडूप पडला, तर कॅमेऱ्यामध्ये मी थोडंसं फ्लॅश चालू करते त्याच्यामुळे डार्क दिसतंय, नाहीतर इतकं बेकार आहे ना, जे काळे ढग बघा, अजिबात बाहेर निघण्याच्या लायकीचं वातावरण नाही आहे. एकदम इतका पाऊस 2च दिवसात कालच्यापासून पडायला लागलाय आणि बंद व्हायचं नावच घेणार, सुरूच आहे कंटिन्यू. आवाज पण येतच असेल माझ्यासोबतच, काय खरं नाही बाबा. आजचा दिवस तर ना असाच गेला, म्हणजे काही काम ना धाम. सकाळपासून जायचं, त्याच्यामुळे माझी आवरावर सुरू होती. कपडे वगैरे धुवून घेतले आणि किचन वगैरे ते आवरून स्वयंपाक केला होता. त्याच्यामुळे मग मी सोफा वगैरे असलं काही बघितलं नव्हतं. त्यांना म्हटलं तुम्हाला जसं राहायचं आहे तसं राहा. कवर पण मी टाकले नव्हते, कारण माझी माझी घाई लागली होती. मला ते थोडंसं काम करून पण द्यायचं होतं सकाळी आणि थोडंसं लेट होते, आमची ट्रेन पण लेट होती. त्याच्यामुळे ते सगळं मी पटपट घरातलं आवरण्याच्या नादात ना, म्हणजे इतकं असं होतं बरं का कधी कधी. तर आता मग आता काय ऑप्शन होता. संध्याकाळी इथं बघा रुद्र मला किती मदत करू लागतोय. त्याला आम्ही सोफ्याचे कवर टाकले नव्हते, मी काही केलं नव्हतं आज. फक्त माझं स्वतःच आवरून बॅग भरून घरातलं आवरलं होतं, एवढंच केलं होतं. आणि सोफ्याचं आता मशीनला मी काय केलं माहिती आहे, खिडकीच्या समोर मशीन ठेवली. म्हणजे इथं एक छोटा सोफा असायचा मशीनच्या ठिकाणी, आता तिथं मी मशीन ठेवली आणि छोटा सोफा आहे ना तो पलीकडे ठेवला आहे. म्हणजे पहिल्यांदा आमचा सोफा जो आहे ना एल शेपमध्ये होता, असा इकडनं असा एल शेप होता. आता मी दोन्ही सरळ ठेवले कारण ऑप्शन नाही आहे. काय होतं बेडरूममध्ये जर ही मशीन एक ठेवली तिथे धड पंखा नाही आहे, दुसरी गोष्ट तिथे अंधार येतो त्यामुळे दिसतही नाही आहे. आणि ह्या मशीनला मला जास्त दिसण्याचा प्रॉब्लेम येतो आहे, त्याच्यामुळे म्हटलं इथं हॉलमध्येच दोन्ही पण मशीन राहू देत. म्हणजे.